तर पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा ब्लॉग बघा मित्रांनो, एकदम भारी नवरा माझा नवसाचा पिक्चरमधली शूटिंग जी झाली मित्रांनो, ती बस तुम्हाला मी दाखवत आहे आता. ती बस बघा तुम्ही आता इथं. आता इथं शिवशाही वगैरे हे रिव्ह्यू बघा पहिले या बसचे सगळ्या. आता रेडी राहा मित्रांनो बस बघायला ती. तर बघा किती सुंदर बस आहे मित्रांनो, तीच हिरवी बस नवरा माझा नवसाच्या पिक्चरमधली. तर ह्या बसमध्ये शूटिंग झाली होती मित्रांनो. ती बस आज तुमच्यासमोर मी आणली आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला ना लाईक करायचा मित्रांनो, एकदम दणकून शेअर करा. किती सुंदर बस आहे बघू शकता तुम्ही. चला नागडे चला नागडे, किती सुंदर सॉन्ग होतं ते. याचमध्ये वॅकी चालला होता त्याचा नवस पूर्ण करायला. तर बघा बस पूर्ण बघून घ्या. तर आता कोणी दिसणार नाही कारण ही बस सेटवर उभी आहे मित्रांनो. तर सेटवर मी आलोय तुमच्यासाठी. तर बघा ही बस आता. हा सेट तुम्हाला जर आवडला तर आपला व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि अशाच ब्लॉगसाठी नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा. तर आता ही बस रोडनी चालली, तर बघू शकता आता रोडनी आपण धरतो ही बस. समोर गेलं तर लाल बस मित्रांनो, काय चेंज झाला आहे मित्रांनो बसचा बघा. पाठीमागून कसे स्टिकर लावले आणि समोरून कसे लाल, डेंजर एकदम.